GBK प्रतिष्ठान व रोज फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नाताळ सण साजरा. अंध बांधवांना आयुष्यमान कार्ड व जीवनावश्यक वस्तूंचे वाटप. गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान व रोज फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भाजपा कल्याण जिल्हा सचिव अभिजित करंजुले पाटील व उद्योजक विश्वजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सालाबादप्रमाणे यंदाही नाताळ सणानिमित्त एका कार्यक्रमाचे आयोजन अंबरनाथ पूर्वेकडील स्वानंद सभागृह येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन भाजपा अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष रोजलिन बेझिल फर्नांडिस यांनी केले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा महाराष्ट्र प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, फातिमा चर्चचे Father Mingle, Bishop Anil Kumar, Sister Anisha, Sheshmal Rathod आदींनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावली होती. आलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. नाताळ निमित्ताने आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते केक कापून नाताळ सण साजरा करत नाताळ सणाच्या व नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. नाताळ सणानिमित्ताने अंध बांधवांना आयुष्यमान कार्ड व जीवनावश्यक वस्तूंचे देखील वाटप करण्यात आले. नाताळ सणानिमित्ताने क्रिसमस ट्रीचा आकर्षक असा देखावा, आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. अनेक कलावंतांनी नृत्य सादरीकरण करून जादूचे प्रयोग देखील सादर केले. त्याचबरोबर महिलांसाठी बांगड्या जागीच तयार करून भेट स्वरूपात देण्यात आल्या. तर अनुग्रह आश्रमाच्या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. याप्रसंगी भाजपा महाराष्ट्र प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, फातिमा चर्चचे Father Mingle, Bishop Anil Kumar, Sister Anisha, Sheshmal Rathod, Bhajpa अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष रोजलिन बेझिल फर्नांडिस, बेझिल फर्नांडिस, अब्राहम फर्नांडिस, विश्वास निंबाळकर यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, अल्पसंख्याक सेल, भाजप सर्व सेलचे पदाधिकारी व स्किल इंडियाचे शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनुराग आचार्य व जूड सर यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अल्पसंख्याक सेल, स्किल इंडियाचे विद्यार्थी व कलाकार यांनी सहकार्य केल्याने त्यांचे आयोजक रोजलिन बेझिल फर्नांडिस यांनी आभार मानले.
आज बड़ा खुशी का दिन है. यीशु प्रभु का आज जन्मदिन आप यहाँ पे सब लोग सेलिब्रेट कर रहे हैं. जात, धर्म, पंथ, ये जो है, इसमें जो लोग अटक के रहते हैं वो नैरो माइंडेड होते हैं. सभी धर्म अच्छी चीज सिखाता है, कोई भी धर्म गलत चीज सिखाता नहीं है. भारत देश ऐसा एक देश है, पूरे विश्व में हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई और बौद्ध, ये पांच धर्मों के लोग इस भारत में रहते हैं। जैसे पंचामृत के जैसे, जो एक भी मिला है तो मालूम नहीं पड़ता है कि कौन कौन से धर्म का है, कौन कौन से जात का है। और सभी जब संकट आता है देश के ऊपर तो सभी धर्म, सभी जात एक साथ होकर उसका सामना करते हैं। अभी तक भारत ने पराजय कभी प्राप्त नहीं किया है। ये इसकी वजह है कि हम सभी धर्म के लोग एक साथ मिलकर प्रार्थना करते हैं और सभी विश्व के लिए प्रार्थना करते हैं। इसलिए मैं आए हुए सभी हमारे बहन भाई और हमारे बच्चे बाल गोपाल, इनको क्रिसमस की बहुत बहुत बधाई देता हूँ, जिन्होंने इस, क्या बोलते हैं इसको, डीजे साउंड, और हमारे भाई साहब ने अच्छा संगीत बजाया, बहुत खुशी हो गई और बहुत आनंद आया। इसलिए मैं आप सबका बहुत बहुत सबको बधाई देता हूँ और फिर से एक बार प्रभु के जन्मदिन की बहुत बहुत बधाई देता हूँ। और मैं मेरे दो शब्द।